मित्रांनो नमस्कार. आज आपण एक महत्त्वपूर्ण आणि कायदेशीर विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मृत्युपत्र. मृत्युपत्र हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे ज्यामध्ये व्यक्ती आपल्या संपत्तीचं, मालमत्तेचं आणि इतर हक्कांचं वितरण मृत्यूनंतर कसं होईल हे ठरवतो. म्हणजेच ज्याद्वारे व्यक्ती आपली संपत्ती मृत्यूनंतर कोणाला द्यायची हे ठरवतो, जे की व्यक्तीच्या इच्छेच्या पद्धतीने संपत्तीचं वितरण हे सोयीचं आणि सुरक्षित बनतं. मृत्युपत्र तयार करणं हे आपल्या कुटुंबियांसाठी, प्रियजनांसाठी आणि आपल्या मालमत्तेसाठी आवश्यक आहे. जेव्हा आपल्याकडे संपत्ती असते त्याची योग्य रीतीने वितरण किंवा वाटप होणं आवश्यक असतं, त्यामुळे मृत्युपत्राची गरज असते. मृत्युपत्र वैध ठरवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, मृत्युपत्र करणारी व्यक्ती मानसिकदृष्ट्या सक्षम असावी. ते मृत्युपत्र दोन साक्षीदारांसमोर स्वाक्षरी केलेलं असावं, तसेच साक्षीदारांनी ते पाहिलं आणि मान्य केलेलं असावं. आणि त्याचबरोबर मृत्युपत्र हे स्पष्ट आणि वादविवाद टाळणारं असावं. अशा पद्धतीने या कायदेशीर अटी पूर्ण केल्या तर हे मृत्युपत्र वैध ठरू शकतं. मृत्युपत्र तयार करण्याचे विविध प्रकार आहेत आणि त्यांचे महत्त्व देखील वेगळं आहे. पहिलं म्हणजे नोंदणीकृत मृत्युपत्र. हा प्रकार अधिकृतपणे नोंदवला जातो आणि त्यासाठी साक्षीदारांची गरज भासते. मृत्युपत्र तयार करताना त्यामध्ये काही महत्त्वाचे घटक असतात. पहिलं म्हणजे मृत्युपत्र तयार करणारी व्यक्ती, दुसरं लाभार्थी ज्यांना संपत्ती दिली जाते, तिसरं कार्यकारी म्हणजे मृत्युपत्राची अंमलबजावणी करणारी व्यक्ती, चौथं म्हणजे संपत्ती. मृत्युपत्रात समाविष्ट असलेली संपत्ती आणि तिचं वितरण कसं करावं याचा तपशील. हे सर्व घटक मृत्युपत्राच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असतात. आता हे मृत्युपत्र अंमलात आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया असते. मृत्युपत्र हे वाचून दाखवलं जातं आणि साक्षीदार तिथे उपस्थित असतात. कार्यकारी व्यक्ती या मृत्युपत्रानुसार संपत्तीचं वितरण करतो. कधी कधी मृत्युपत्र हे न्यायालयात दाखल करावं लागतं, ज्यामध्ये मृत्युपत्राची वैधता तपासली जाते. जर एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र तयार केलं नसेल आणि ती व्यक्ती मृत पावली तर तिच्या संपत्तीचं वितरण हे कायद्याने ठरवल्या जाणाऱ्या नियमानुसार होतं. भारतीय वारसा हक्क नियमानुसार या संपत्तीवर कुटुंबातील सदस्यांना म्हणजेच वारसदारांना हक्क दिला जातो. संपत्तीचं वाटप कोणाला आणि कसं करायचं हे पूर्णपणे कायद्यानुसार ठरवतं. आता मृत्युपत्राबद्दल अनेक चुकीच्या समजुती आहेत, यांना स्पष्ट करणं गरजेचं आहे. तर हे मृत्युपत्र केवळ श्रीमंत लोकांसाठी आहे का? आता काही लोकांना वाटतं की मृत्युपत्र हे मोठ्या संपत्तीच्या लोकांसाठी असतं, पण हे खोटं आहे. कोणत्याही व्यक्तीला आपल्या संपत्तीबाबत निर्णय घेता येतो. दुसरं म्हणजे मृत्युपत्र तयार करणं कठीण आहे. आता काही लोकांना वाटतं की मृत्युपत्र बनवणं हे फार गुंतागुंतीचं आहे, पण प्रत्यक्षात ते साधं आणि सोपं असतं. आता काही जणांना वाटतं की मृत्यूपत्र तयार झाल्यानंतर त्यात बदल करता येत नाही, तर हे चुकीचं आहे. आपण कधीही मृत्यूपत्रात बदल करू शकतो किंवा पहिलं मृत्यूपत्र रद्द करून नवीन मृत्यूपत्र तयार करू शकतो. आता पाहूयात हे मृत्यूपत्र असणं का गरजेचं आहे. मृत्यूपत्र असणं हे महत्वाचं आहे कारण ते आपल्या संपत्तीचं योग्य वितरण सुनिश्चित करतं. आपल्याकडे कितीही कमी किंवा जास्त संपत्ती असली तरी त्याचं योग्य वितरण करणं महत्वाचं असतं. या मृत्यूपत्रामुळे आपल्या कुटुंबियांना किंवा प्रियजनांना वाद किंवा अडचणींचा सामना करावा लागत नाही. कधी कधी मृत्यूपत्रावर मतभेद निर्माण होतात. अशा परिस्थितीत संबंधित व्यक्ती न्यायालयात मृत्यूपत्राला विरोध करू शकतो. न्यायालय अशा वादांवर निर्णय घेताना मृत्यूपत्राच्या अटी, त्यातील विधी आणि कायदेशीर प्रक्रिया तपासून घेते आणि मगच निकाल देते. जर तुम्हाला मृत्यूपत्रात बदल करायचे असतील किंवा रद्द करायचे असेल तर तुम्हाला नवीन मृत्यूपत्र तयार करणं आवश्यक आहे. नवीन मृत्यूपत्र तयार केल्यानंतर जुनं मृत्यूपत्र आपोआप रद्द होतं आणि नवीन मृत्यूपत्र वैध ठरवलं जातं. मृत्यूपत्र तयार करणं हे आपल्या संपत्तीचं योग्य वितरण सुनिश्चित करणं यासाठीची सर्वोत्तम पद्धती आहे. आपल्या कुटुंबियांचा आणि प्रियजनांच्या भविष्याचा विचार करून आजच आपलं मृत्यूपत्र तयार करा. अधिक माहिती आणि कायदेशीर सल्ल्यासाठी आपल्या विश्वासार्ह वकिलांशी संपर्क साधा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.